माननीय प्रधानमंत्री जी का स्वागत करें। जनप्रिय जनसेवक प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जी के मार्गदर्शन में विकसित भारत निर्माण के संकल्प को सिद्धि तक पहुंचाने के लिए देश भर में अत्याधुनिक इंफ्रास्ट्रक्चर के निर्माण का जो महाअभियान प्रधानमंत्री जी ने चलाया है, आज उसी कड़ी में एक साथ 554 रेलवे स्टेशनों के पुनर्विकास का शिलान्यास, पुनर्विकसित विश्व स्तरीय गोमती नगर रेलवे स्टेशन का उद्घाटन।
त्याचबरोबर सन्माननीय
यावल तालुक्यातील दुसखेडा रेल्वे स्टेशन येथे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते ऑनलाईन पद्धतीने अमृत भारत रेल्वे स्टेशन योजनेअंतर्गत 554 रेल्वे स्थानके, 1500 रोड ओव्हरब्रिज अंडरपासचे भूमिपूजन करण्यात आले. याप्रसंगी ADFM Bhusawal division Sunil Kumar Masan यांनी मार्गदर्शन करताना सांगितले की, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली देशात परिवर्तनाची नवी गाथा लिहिली जात आहे. पंतप्रधानांच्या गेल्या 10 वर्षातील अथक प्रयत्नांमुळे आणि पायाभूत सुविधांच्या निर्मितीवर विशेष भर दिल्याने आज भारत जगातील सर्वात वेगाने वाढणारी रेल्वे नेटवर्क व्यवस्था आहे. महाराष्ट्राबद्दल बोलायचे झाले तर यंदाच्या रेल्वे अर्थसंकल्पात केंद्र सरकारने महाराष्ट्र राज्यासाठी 15,500 कोटी रुपयांहून अधिक विक्रमी तरतूद केली आहे. राज्यातील रेल्वे स्थानकांच्या पुनरुज्जीवनासाठी सुरू असलेल्या मोहिमेअंतर्गत 44 स्थानकांच्या पुनर्विकासाचे काम वेगाने सुरू आहे. महाराष्ट्राच्या रेल्वे नेटवर्कचे वेगाने विद्युतीकरण केले जात असून लवकरच महाराष्ट्र राज्यातील रेल्वे नेटवर्क 100% विद्युतीकरण केले जाईल. यावेळी बोलताना मुख्याध्यापक सत्यनारायण वैष्णव यांनीसुद्धा विद्यार्थ्यांना व नागरिकांना रेल्वेविषयी मोलाचे मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाला मुख्याध्यापक कैलास चौधरी, जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक विनोद तायडे, मुख्याध्यापक अमोल बडगुजर, DR Sonawane, Prashant Patil, sarpanch Laxmibai Sonawane, sarpanch Nandkishor Sonawane, police Patil Sangeeta Dandge, दिव्यांग कलाकार योगेश उर्फ मुन्ना चौधरी, ADFM Sunil Masan, ग्रामपंचायत सदस्य चंद्रभागा दांडगे, ग्रामसेवक प्रवीण कोळी, सामाजिक कार्यकर्ते योगेश सोनवणे, उत्कृष्ट दिव्यांग फोर व्हीलर कमलेश देशमुख, रेल्वे अधिकारी नरेंद्र तायडे, रोहित परदेशी, जीवन चौधरी, वैभव घाटे, PK Raikwar, Mrityunjay Kumar, आशा स्वयंसेविका रेखा सोनवणे, सुनीता सपकाळे, लता सोनवणे, महिला बचत गट सुनीता सपकाळे, तेजस्विनी सोनवणे, सिंधू पाटील, मंगला पवार, शिक्षिका प्रज्ञा सपकाळे, रुपाली सोनवणे, DR Sonawane, Durvas Sonawane, Prashant Patil, Vishal Dandge, Chetan Tadele, Sachin Sonawane हे उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला माध्यमिक शाळेतील विद्यार्थिनींनी देशभक्तीपर गीतांवर नृत्य करून सर्वांची मने जिंकली. या विद्यार्थ्यांना सुनील मसन, रेल्वे अधिकारी यांनी बक्षीस म्हणून त्यांना शालेय वस्तू दिल्या. विविध स्पर्धा घेऊन त्यांना पारितोषिक व रोख रक्कम स्वरूपात बक्षीस दिले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी योगेश सोनवणे, विशाल दांडगे यांनी परिश्रम घेतले. सूत्रसंचालन कुरकुरे सर व आभार महेंद्र तायडे सर यांनी मानले. युगदूत न्यूज लाईव्हकरता संघरत्न सपकाळे, दुसखेडा रेल्वे स्टेशन.